या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. कुचन प्रशालेत कैलासवासी सिद्धरामप्पा कुचन यांची 63वी पुण्यतिथी साजरी. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत गुरुवारी दिनांक 9/10/2025 रोजी कैलासवासी सिद्धरामप्पा कुचन यांची 63वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयकुमार गुलापल्ली, अध्यक्ष कुचन प्रशाला शालेय समिती, देणगीदार अरविंद कुचन, विश्वस्त पद्मशाली शिक्षण संस्था, प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कैलासवासी सिद्धरामप्पा कुचन यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रशालेचे प्राचार्य श्री युवराज मेटे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत केलं. प्रास्ताविकेतून कुचन प्रशालेला दैदिप्यमान इतिहास आहे. प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी देखील उज्ज्वल यश संपादन करून कुचन प्रशालेच्या यशात भर घालावं असं सांगून कैलासवासी सिद्धरामप्पा कुचन यांना आदरांजली अर्पण केली. दरवर्षीप्रमाणे कुचन परिवाराकडून प्रशालेत गरजू व होतकरू मुलांना शालेय गणवेश वाटप करण्यात आले. याप्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, पर्यवेक्षिका श्रीमती प्रणिता सामल तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार श्रीमती प्रणिता सामल यांनी तर सूत्रसंचालन सहशिक्षिका रुपाली क्षीरसागर यांनी केलं.
कैलासवासी सिद्धरामप्पा कुचन यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. या कार्यक्रमास उपस्थित असलेले आपल्या पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त व शालेय समितीचे अध्यक्ष आदरणीय गुलापल्ली साहेब, या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आपल्या पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त आदरणीय अरविंद कुचन साहेब, प्रशालेतील पर्यवेक्षिका सामल मॅडम, पर्यवेक्षक जोकारे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख क्षीरसागर मॅडम आणि सर्व विद्यार्थी मित्र, आपल्या या प्रशालेला जे नाव दिलेलं आहे ते कुचन प्रशाला. सिद्धरामप्पा कुचन यांच्या नावे आपल्या त्या काळामध्ये इमारत बांधण्यासाठी 11,000 रुपये दिलेले. आज आपल्याला ते कमी वाटतात आणि त्याचं जे फर्निचर आहे किंवा त्या काळामध्ये चांदीचं
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.